नमस्ते, मी ॲडव्होकेट प्रीतीसिंह परदेशी परिवार एनजीओ तर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करते. ॲक्च्युली परिवार एनजीओ स्पेशली ॲडव्होकेट्ससाठी वेलनेस सेशन अरेंज करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण प्रॅक्टिसिंग असू, नॉन प्रॅक्टिसिंग असू, लिगल ॲडवायझर म्हणून आपण कंपनीमध्ये किंवा जॉबच्या ठिकाणी तासनतास बसून असतो, काम करत असतो. कन्व्हेन्सिंगमध्ये जे प्रॅक्टिस करतात त्यांना तासनतास थांबावं लागतं. आपल्या बऱ्याच चुकीच्या पोश्चर्समुळे आपल्या नेकमध्ये प्रॉब्लेम्स येणं, त्यानंतर शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येणं, आपल्या बॅकमध्ये प्रॉब्लेम येणं, हिल्समध्ये प्रॉब्लेम येणं, या समस्या बऱ्याच जणांना उद्भवत असतील. एक अनुभव फक्त शेअर करते की मागील 5-7 वर्षांपासून मला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस होता, पण याचं डायग्नोसिस मला मागील 2 ते 3 महिन्यांमध्येच जाणवलं होतं. तेव्हा मला हे कळालं की काही गोष्टी ज्या कटाक्षाने आपण पाळायला हव्या आणि काही गोष्टी ज्या आपण टाळायला हव्यात, तर त्या गोष्टी जेव्हा मला फिजिओथेरपिस्टकडनं एक्सपर्ट करणं कळाल्या तेव्हा माझं हे प्रामाणिक मत आहे की या सगळ्या गोष्टी जर आपल्या सर्वांना कळाल्या तर आपण होणाऱ्या समस्यांना, पुढच्या समस्यांना आपण टाळू शकतो. आणि हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की या वेलनेस सेशन थ्रू आपण सर्वांनी त्या गोष्टी जर पाळल्या आणि जर केल्या तर आपल्याला फ्युचरमध्ये ज्या गोष्टी समस्या उद्भवू शकतात ते काही हद्दीपर्यंत आपण कुठेतरी कमी करू शकतो. वेलनेस सेशन हे फ्री सेशन आहे. ऑनलाईन गुगल मीट थ्रूतर्फेच हा फिजिओथेरपिस्ट थ्रू सेशन होणार आहे. हा सेशन कधी होईल किंवा काय याबद्दलची सर्व माहिती तेव्हाच देण्यात येईल जेव्हा की या सेशनसाठी आपण आपले नाव आणि मोबाईल नंबर रजिस्टर करा. तर हा फ्री सेशन असला तरी नाव नोंदणी ही महत्त्वाची आहे. त्यामुळे ज्यांनाही या सेशनसाठी आपली नाव नोंदणी करायची असेल त्यांनी मला पर्सनल व्हॉट्सअप केला तरी चालेल. धन्यवाद.